माधुरी हत्तीणीच्या पार्श्वभूमीवर नांदणी मठाच्या लढ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ठामपणे उभा. जिल्हाप्रमुख संजय चौगुले. पेटा संस्थेच्या माध्यमातून माननीय न्यायालयामध्ये दिलेल्या चुकीच्या माहितीच्या आधारे न्यायालयाने एकतर्फी निर्णय देऊन नांदणी येथील मठामध्ये असणाऱ्या मादी हत्तीणीच्या रवानगी गुजरात येथील वनतारामध्ये केली आहे. माननीय न्यायालयाने दिलेला हा निर्णय नांदणी गावासह कोल्हापूर जिल्हा तसेच महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील बहुसंख्य गावातील भाविकांच्या आणि नागरिकांच्या धार्मिक भावना दुखावला आणि अन्याय करणार आहे. सदरच्या चुकीच्या निर्णयाचा आत्ताच जर विरोध केला नाही तर मात्र पुढच्या काळात फार अवघड आणि अन्यायकारक असेल. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आजपर्यंत नेहमी अन्यायाविरुद्ध आवाज उठवलेला आहे. त्यामुळे माधुरी हत्तीणीच्या नांदणी मठामध्ये परत आणण्याच्या नांदणी मठाच्या या लढ्यामध्ये शिवसेना ही अग्रेसर असेल, अशी ग्वाही नांदणी मठाचे मठाधिपती स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी नांदणी येथील मठामध्ये भेट घेऊन जिल्हाप्रमुख संजय चौगुले व वैभव उगळे यांनी दिली आहे. यावेळी शिरोळ तालुक्यातील तालुका प्रमुख संजय अनुसे, शिव आरोग्य सेनेचे डॉक्टर ऋषभ चौगुले, युवा सेना जिल्हा प्रमुख प्रतीक धनोडे, नांदणी शहर प्रमुख बाबुराव ऐनापुरे, विभाग प्रमुख सर्जेराव चोपडे, इचलकरंजी ज्येष्ठ शिवसैनिक उमेश पाटील, शीतल मगदूम, राहुल वठारे, अभिजित भरमगोंडा, माजी शहर प्रमुख व ज्येष्ठ शिवसैनिक अप्पा नाईक तसेच इतर शिवसैनिक उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.